तर पोलीस भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट येत आहे. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे पोलीस भरतीची अर्ज भरायला कधीपासून सुरुवात होणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पोलीस भरतीची रूपरेषा कशी असणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आधी पेपर असणार की मैदानी, एकूण किती जागा असणार आहे, यानंतर मैदानी चाचणीत कोणता इव्हेंट कमी झाला आहे की जास्त होणार आहे, याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर तुमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की वयोमर्यादा. तर वयोमर्यादासाठी ज्या मुलांचं वय पोलीस भरतीसाठी पात्र नसेल तर तुम्हाला एक संधी मिळणार आहे का, याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती संदर्भात, एस टी महामंडळ भरती संदर्भात, वनरक्षक भरती संदर्भात ज्या अपडेट येत असतात त्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा आपल्या पोलीस भरती करणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे. जी अपडेट आली आहे त्याविषयी आपण सविस्तर माहिती समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या पोलीस भरती संदर्भातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची माहिती अशी येत आहे, विश्वसनीय सूत्रांकडून आलेली ही माहिती आहे. जी माहिती अशी आहे की पंधरा सप्टेंबर, आता सध्या पावसाळा चालू आहे त्यामुळे थोडंसं भरती प्रक्रिया थांबली होती, पण जशी पावसाळा संपेल गणपती विसर्जनाच्या नंतर सप्टेंबर महिन्याविषयी आपल्याला अगोदरच माहिती सांगितलेली होती, पण आता तारीख येत आहे की पंधरा सप्टेंबर पासून पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. तर पोलीस भरतीची प्रक्रिया ही पंधरा सप्टेंबर पासून सुरू होणार असल्याची एक धमाकेदार अपडेट आपल्या समोर येत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमची तयारी शंभर टक्के चालू ठेवा, तुमची मेहनत वाया जाणार नाही. दोन हजार पंचवीस ला बंपर भरती राबवण्यात येणार आहे. तर पंधरा सप्टेंबर पासून ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे.
तर मित्रांनो, पंधरा सप्टेंबर पासून तुमचे अर्ज भरून घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम काय होईल, तर हा बऱ्याच विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं ग्राउंड होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तुमची शारीरिक चाचणी ही सर्वप्रथम होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र असाल तर तुमची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी यावर्षीची एक महत्त्वपूर्ण माहिती माहिती म्हणजे एकदम महत्त्वाची आहे. आता तुम्हाला एका जिल्ह्यासाठी एकच अर्ज भरता येणार आहे. तुम्ही जर एकापेक्षा जास्त जिल्ह्यात अर्ज भरले तर तुमचा पहिला अर्ज पात्र होईल आणि दुसरा अर्ज आपोआप अपात्र होणार आहे. तर अर्ज कसा करता येईल? तर विद्यार्थी मित्रांनो, एक अर्ज जिल्हा पोलीससाठी करता येईल, एक अर्ज कारागृह पोलीससाठी करता येईल, एक अर्ज तुम्हाला चालक पोलीससाठी करता येईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, पण कोणत्याही एका पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार नाही. दोन हजार पंचवीसचा हा नवीन नियम बनवण्यात आलेला आहे, अन्यथा तुमचा अर्ज सुद्धा बाद होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचा विषय आहे विद्यार्थी मित्रांनो हा, त्यामुळे अर्ज करते वेळेस याकडे तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पन्नास मार्काची तुमची शारीरिक चाचणी होणार आहे. त्यानंतर एकास दहा प्रमाणात तुम्हाला बोलावण्यात येणार आहे. तर ते कसे बोलावण्यात येईल हे सुद्धा तुम्ही सरळ समजून घ्या. जर एस सीच्या पाच जागा असतील, हे सर्वांसाठी लागू आहे, सर्व प्रवर्गासाठी लागू आहे. मी एस सीचं एक उदाहरण देतो. जर एस सीच्या पाच जागा असतील तर एकास दहा प्रमाणात पन्नास विद्यार्थी बोलावण्यात येईल. पण पन्नासव्या विद्यार्थ्याला जेवढे गुण असतील तेवढे गुण जर खाली दिलेल्या पन्नास किंवा शंभरही लोकांना जरी असले तरी सुद्धा त्यांना पेपरला बोलावण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पात्र विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा होणार आहे आणि पेपर हा नेहमीसारखाच असतो. व्याकरण, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, अंकगणित अशा प्रकारचा तुमचा हा पेपर असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा वयवाढीबद्दलचा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशी माहिती समोर येत आहे की ज्या मुलांचं वय, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्या मुलांचं वय आता पोलीस भरतीतून निघून गेलेलं आहे अशा मुलांना सुद्धा एक संधी देणार असल्याची माहिती समोर येते. आता ही बातमी कितपत खरी आहे आणि कितपत खोटी आहे याविषयी काही आपल्याला आपण सांगू शकत नाही, कारण तशी काही ऑफिशियल अपडेट अजूनपर्यंत काही आलेली नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पंधरा सप्टेंबरपासून तुमचे अर्ज भरून घेतल्या जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फक्त दोन महिने शिल्लक आहे.
तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सालासाठी जी पोलीस भरती राबवण्यात येणार आहे बंपर पोलीस भरती असणार आहे. तर अशी माहिती समोर येत आहे. आता पाहून घ्या सर्वात महत्त्वाचा, तर विद्यार्थी विचारत असतात की सर जागा किती असणार आहे यावर्षी? तर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा हजार प्लस, किती पंधरा हजार प्लस पोलीस शिपाई पदांची भरती केली जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत तयारी केलेली नसेल तर अजून थोडाफार वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन महिने तुमचं ग्राउंड तुम्ही करू शकता. त्यामुळे आत्तापासून, आज आत्ता आणि ताबडतोब म्हणजे आत्तापासून तुम्ही तयारीला लागा. दोन महिन्यात तुमचं काही ना काहीतरी ग्राउंड येईलच. आणि आता एक चर्चा चाललेली आहे विद्यार्थी मित्रांनो की सध्या जे इव्हेंट आहेत तीन, या इव्हेंटमधून काही कमी होणार की यात दुसरं इव्हेंट कोणतं वाढवलं जाणार का एखादं इव्हेंट चेंज होणार, अशी माहिती, अशी चर्चा जी होत आहे याचं कारण असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी यांनी एक भाष्य केलं होतं की काहीतरी बदल करण्याची गरज आहे असं त्यांनी बोललेलं होतं. पण अजूनपर्यंत तशी काहीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे तुम्ही आहेत ते ग्राउंड निश्चितपणे करत राहा. दोन महिने अजून तुमच्या तुमच्याकडे शिल्लक आहे. तुम्ही जर दोन महिने पाहतो म्हणलं तर फार थोडे आहे, तुम्हाला माहीत सुद्धा होणार नाही दोन महिने कसे गेले. आणि तुम्ही जर तयारीला अजूनपर्यंत लागले नसाल तर दोन महिने सुद्धा बऱ्यापैकी ग्राउंड यायला पुरेसे आहे. अभ्यास सुद्धा करा, ग्राउंड सुद्धा करा, यंदा नक्कीच यशस्वी व्हा. मिशन खाकी हे कंप्लीट झालं पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही आहे आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. तर काय काय विषय आहे पाहून घ्या, सर्वात महत्त्वाचे मुद्दे समरी पाहून घेऊया. काय आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा? तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे वयवाढीचा. तर ज्या लोकांचं वय आता झालं असेल, एक दोन महिने किंवा एक दोन एखादं वर्ष झालं असेल, तर अशा मुलांना एक चान्स मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एका जिल्ह्यात तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज भरता येईल, हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम ग्राउंड होणार आणि नंतर लेखी होणार. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा सप्टेंबर पासून तुमची पोलीस भरती ही सुरुवात होणार आहे पंधरा सप्टेंबरला. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची अपडेट अशा प्रकारची होती. आणि आपल्या चॅनलवर पोलीस भरती, एस टी महामंडळ भरती, वनरक्षक भरती किंवा ज्या इतर भरती प्रक्रिया राबवल्या जात असतात महाराष्ट्र शासनातर्फे, त्या भरती संदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला ज्या अपडेट येत असतात त्या सर्वप्रथम आपल्या चॅनल पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा, ग्राउंड करा. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी पोलीस भरती खाकी मिशन हे कंप्लीट झालंच पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.